नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या आंदोलनाबद्दल, मराठा आरक्षण. वर्षानुवर्ष चाललेलं हे आंदोलन शेवटी एका टप्प्यावर आलं आहे आणि सरकारने काही मोठे निर्णय घेतले आहेत. तर चला जाणूया मराठा आरक्षणासाठी मंजूर झालेल्या त्या महत्त्वाच्या अटी आणि त्यामागची खरी गोष्ट. मराठा समाज अनेक वर्षापासून आरक्षणाची मागणी करत होता. कारण काय? शिक्षणामध्ये मागे राहणे, नोकरीत कमी संधी मिळणे आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढणे. दोन हजार सोळापासून आंदोलने सुरू झाली. हजारो मोर्चे निघाले, पण तरीही ठोस तोडगा निघत नव्हता. याच पार्श्वभूमीवर मनोज जरांगे पाटील यांनी मोठं आंदोलन सुरू केलं. त्यांच्या उपोषणामुळे सरकारला शेवटी निर्णय घ्यावा लागला. हैदराबाद गॅझेटियरला मान्यता. मराठा समाज कुणबी आहे आणि हे दाखवणारा ऐतिहासिक पुरावा म्हणजे हैदराबाद गॅझेटियर. सरकारने आता या पुराव्याला अधिकृत मान्यता दिली आहे. आंदोलनांवरील गुन्हे मागे घेणे. आत्तापर्यंत मराठा आंदोलनावर हजारो लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत. सरकारने घोषणा केली आहे की सप्टेंबर अखेरपर्यंत हे सर्व गुन्हे मागे घेतले जातील. सातारा गॅझेटियर लागू करणे. हैदराबादसोबत साताऱ्याचा गॅझेटियरही ऐतिहासिक पुरावा आहे. तो पुढच्या महिन्याभरात लागू केला जाईल. बलिदान दिलेल्यांना पंधरा कोटींची मदत. आरक्षणासाठी झालेल्या आंदोलनात अनेक प्राण दिले. सरकारने जाहीर केले आहे की कुटुंबाला प्रत्येकी पंधरा कोटींची मदत केली जाईल. अठ्ठावन्न लाख कुणबी नोंदी ग्रामपंचायतीत लावणे. मराठा समाजाच्या कुणबी वंशज नोंदी ग्रामपंचायतीत लावल्या जातील, ज्यामुळे मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळवण्याचा मार्ग मोकळा होईल. या निर्णयामुळे मराठा समाजाला शिक्षणात आणि नोकरीत मोठा फायदा होणार आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक वर्षाच्या संघर्षामुळे हे एक न्याय मिळाल्यासारखं वाटत आहे. अर्थात अजून अनेक कायदेशीर अडथळे येऊ शकतात, पण लोकांमध्ये आशा निर्माण झाली आहे. मित्रांनो, मराठा आरक्षण ही राजकारणाची गोष्ट नाही, तर लाखो तरुणांच्या भविष्यासाठीची लढाई आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनामुळे सरकारला निर्णय घ्यावा लागला. तर तुम्हाला काय वाटतं, हा निर्णय योग्य आहे का? खरंच मराठा समाजाला यामुळे न्याय मिळेल का? तुमचे विचार नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.